नारायण पाटलांचा चिरंजीव आणि कालच ज्यानं वारणानगरचं मैदान गाजवलं असा प्रथमेश गुरव हात वरती कर.
मयूर पाटील प्रथमेश जबरदस्त
शिराळे खुर्दचा पैलवान आहे. शंकर बाळांच्या वतीने ती कुस्त्या पाहुणा आले का बघा.
इकडे बघा.
काम झालेली लोक बाहेर घ्या, मोजक्या कुस्त्या चांगल्या आहेत, त्या लोकांना बघू देत.
जबरदस्त बांगडी डावाची पकड.
हा महिला कुस्तीगीर संजना दिसले आपण या त्या आपला इथं सन्मान होतोय. संजना दिसले महिला कुस्ती राहत्या. 11 नंबर कुस्ती लागते, त्या कुस्तीचे देणगीदार आहेत मान्य शहाजी बोबडे सरपंच साहेब आत्या आणि संजय ठोंबरे चेअरमन साहेब आपण आत्या आपल्या वतीनं कुस्ती लावली जाणार आहे. मान्य शहाजी बोबडे संचालक सह्याद्री खरेदी विक्री शिराळा आणि संजय ठोंबरे चेअरमन.
सावंत ही पैलवान विजयी झालेले आहे. सावंत.